श्री नवनाथ कथासार अध्याय सत्ताविसावा. विक्रमाचा राज्याभिषेक आणि विवाह. श्री गणेशाय नमः. विक्रम आणि भर्तरी अत्यंत एकोप्याने राहत होते. विक्रम हे त्याआधी ग्रामरक्षकाचे कामी येऊन गेले होते. त्यावेळी अवंती नगरीत शुभविक्रम नावाचा राजा राज्य करत होता. त्याला सुमेधावती नावाची एक कन्या होती. ती सुशील, हुशार व सुंदर होती. ती वयात आली तेव्हा राजाच्या मनात तिच्या विवाहाचे विचार येऊ लागले. तसेच आपल्या राज्याचा वारसा कोण होईल, कन्या सासरी गेल्यावर आपली कोण काळजी घेईल, अशा अनेक विचारांनी तो अस्वस्थ झाला होता. त्याने सुमती नावाच्या प्रधानास आपले मनोगत सांगितले तेव्हा त्याने धीर दिला. म्हणाला, महाराज, तुम्ही राजकन्येसाठी उत्तम वर शोधून काढा. त्याच्याशी विवाह लावून द्या. तो आपला राजाचा सन्मान गादीवर बसवेल. त्यामुळे तुमची कन्या एकटीच राहील. ती बुद्धिमत्ता तुमची काळजी घेतील आणि राज्यकारभारावरही तुमचे लक्ष राहील. तो विचार त्यालाही पटला. तो म्हणाला, प्रधानजी, उत्तम वर शोधण्यात अत्यंत अडचणी आहेत. त्यात वेळही पुष्कळ जाईल. म्हणून आपण परंपरेप्रमाणे हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्याला समारंभपूर्वक नगरीतून फिरवू. ईश्वरेच्छेने तू ज्या भाग्यवंताच्या गळ्यात माळ घालील तो राज्याचा उत्तराधिकारी व माझा जावई होईल. हे म्हणणे सुमंतीलाही पटले. त्याने अवंतीमध्ये प्रसिद्ध पंडित बोलावले. त्या समारंभासाठी शुभ दिवस व उत्तम मुहूर्त निश्चित करण्यात आला. राजवाड्याच्या प्रांगणात मोठा मंडप उभारण्यात आला. राजभवन, राजपथ आणि संपूर्ण नगर शृंगारण्यात आले. सर्वत्र उत्साहाचे व आनंदाचे वातावरण होते. यथावकाश उत्तम प्रकारे सजवलेला गजराज सोंडेत सुंदर पुष्पमाळ घेऊन निघाला. स्वयंवराच्या उद्देशाने सभामंडपात उपस्थित असलेल्या देशोदेशीच्या मान्यवरांचे अवलोकन करून तो नगर रस्त्याने मोठ्या दिमाखात पुढे निघाला. राजाही अंबारीत बसून दरबारी मान्यवरांसह त्याच्या मागोमाग जात होता. त्या गजराजाचे चौकाचौकात स्वागत होत होते. अनेक उमदे, सुंदर व पराक्रमी युवक त्याच्यासमोर येत होते. इकडे सुमेधावतीच्या मनात उत्कंठा व भय अशा संमिश्र विचाराची मोठीच खळबळ माजली होती. आपल्या भाग्यात पुढे काय वाढून ठेवले आहे हे तिला कळत नव्हते. सर्व नगर फिरून झाल्यावर तो हत्ती एका किल्ल्यापाशी गेला आणि थांबला. त्यावेळी तेथे विक्रमासह आठ जण पहारा देत होते. राजाने त्या सर्वांना खाली बोलावून घेतले तेव्हा त्या हत्तीने स्वतःहून पुढे जाऊन आपल्या सोंडेने माळ विक्रमाच्या गळ्यात घातली. तेव्हा सगळीकडे मंगलवाद्यांचा एकच गजर झाला. शुभ विक्रमाने त्याला सन्मानाने अंबारीत बसून आपल्या शेजारी बसविले आणि वाजत गाजत मिरवणुकीने.
वैभवसंपन्न अशा सभामंडपात आणले. तेथे त्याला एका सुवर्णासनावर बसवण्यात आले. त्यावेळी विक्रमाला पाहून त्याला आपल्या ओळखणाऱ्यांनी तो कुंभार असल्याचे सांगितले. ते ऐकून राजाच्या मनात विरस झाला. आपली कन्या एका कुंभाराला देणे त्याला उचित वाटेना. त्याने प्रधानाशी चर्चा केली. त्याने विक्रमाच्या मित्रांकडे चौकशी केली. त्यांनीही तो कुंभार असल्याचे सांगितले. पण त्यांनी राजबंदी रूप, तेज, त्यांचे वागणे, बोलणे व त्याच्या भाग्याचा विचार करता तो कुंभार असल्याविषयी राजा साशंकित होता. तो प्रधानास सखोल चौकशी करण्यास सांगितले. तेव्हा त्याने कमठास बोलावून घेतले. त्याला विक्रमाच्या संदर्भात अनेक प्रश्न विचारले. तेव्हा तो म्हणाला, विक्रम माझा नातू नाही, तो राजघराण्यातला आहे. मिथिला नरेश सत्यवर्मा, त्याची कन्या सत्यवती व सुरोचन गंधर्व यांच्यात विवाहास मीच निमित्त झालो. विक्रम हा त्याच दाम्पत्याचा सुपुत्र आहे. मग त्याने त्याच्या जन्माशी संबंधित सर्व पूर्ण पूर्ववृत्त सांगितले. ते ऐकून प्रधानास आश्चर्याचा सुखद धक्का बसला. राजालाही अत्यानंद झाला. मग विक्रमाचा राज्याभिषेक व त्याचा विवाह त्या दोन्ही मंगलप्रसंगी त्याचे आजोबा हजर असावेत म्हणून शिवविक्रमाने सुमंती व कमठ या दोघांनाही मिथिलेस रवाना केले. त्यांनी सत्यवर्म्याची भेट घेऊन सर्व हकीकत निवेदन केली. तेव्हा त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. दिलेला शब्द पाळल्याबद्दल त्यांनी कमठाचे मनपूर्वक आभार मानले. त्यावेळी कधी एकदा सत्यवती आणि विक्रमाला पाहतो असे त्याला झाले होते. तो आपल्या लवाजम्यासह अवंतीस आला. लाडक्या लेकीला भेटला, नातवाचेही खूप कौतुक केले. त्याला अनेक आशीर्वाद दिले. त्या समयी भाग्यदेवता विक्रमावर खूपच प्रसन्न होती. सगळीकडून शुभवृत्तच कळत होते. त्यानंतर शुभविक्रम व सत्यवर्मा यांनी परस्परांची भेट घेतली. एकमेकांना खूप गौरव केला. विक्रमाचा राज्याभिषेक व विवाह या संदर्भात एकत्र विचार विनिमय केला. पुढे एका उत्तम मुहूर्तावर त्याला राज्याभिषेक करण्यात आला. मग त्याने सुमेधावतीशी विवाह केला. या दोन्ही मंगल प्रसंगी अवर्णनीय थाट होता. त्यावेळी सत्यवर्म्याने आपले राज्यही विक्रमास मानधन म्हणून दिले. अशा प्रकारे एका सामान्य ग्रामरक्षक असलेला विक्रम दोन्ही राज्यांचा राज अधिपती झाला. त्याच्या भाग्योदयास भर्तरी कारणीभूत झाले म्हणून त्याने त्याचाही मोठा सन्मान केला. त्यांना युवराज केले. ते दोघे परस्पराच्या विचाराने राज्यकारभार पाहू लागले. भर्तरीचा विवाह. पुढे काही दिवसांनी सुमंती प्रधानाच्या मनात आपल्या पिंगला नामक सुंदर सद्गुणी कन्येचा भर्तरीशी विवाह करून द्यावा अशी इच्छा उत्पन्न झाली. हा मनोदय त्याने विक्रमाला सांगितला. त्याने भर्तरीशी बोलणे करून त्याचा विचार जाणून घेतला. पिंगलेची संमती होतीच म्हणून विवाहाची तिथी व मुहूर्त निश्चित करण्यात आला.
त्याच सुमारास सुमतीच्या परिटाने त्याला भर्तरी कोण आहे, त्याची जात कोणती आदी चौकशी करून मगच त्यांना आपली कन्या द्या अशी सूचना केली. त्यामुळे तो संशयग्रस्त झाला. त्याने कमठ, सत्यवती व विक्रम यांच्याकडे त्या संदर्भात विचारणा केली असता कोणीही त्याच्याविषयी समाधानकारक माहिती देऊ शकले नाही. तेव्हा त्याने भर्तरींनाच त्याचे पूर्ववृत्त विचारले. ते म्हणाले, प्रधानजी, मी सूर्याचा पुत्र आहे. मी भर्तरी पात्रात जन्मलो म्हणून माझे नाव भर्तरी ठेवण्यात आले. शिशु अवस्थेत एका हरणीने स्वतःचे पाडस समजून मला वाढविले. जयसिंग भाट व त्याची पत्नी रेणुका यांच्यामुळे मी माणसांमध्ये आलो. काही काळाने त्यांच्या मृत्यूनंतर मी व्यापाऱ्यांसमवेत अवंतीस आलो. तेव्हापासून आजपर्यंत विक्रमाबरोबरच राहतो आहे. पण त्याला त्याचे म्हणणे पटेना. त्यासाठी त्याने एक युक्ती केली. तो म्हणाला, आता तुम्ही माझे जावई होणारच आहात तर या विवाह प्रसंगी तुमच्या पिताजींना बोलवून घ्या, म्हणजे मलाही त्यांचे दर्शन होईल. तेव्हा ठीक आहे, मी माझ्या तातांना आत्ताच बोलावून घेतो, असे म्हणून ते अंगणात गेले व आकाशातील सूर्याला वंदन करून म्हणाले, पिताश्री, मी तुमचा पुत्र आहे, म्हणून माझ्या विवाहास उपस्थित राहून या प्रधानाच्या मनात माझ्याविषयी जो संशय आहे त्याचे निरसन करा. ही आठ ऐकून सूर्य सौ सौम्य स्वरूपात त्याच्या सन्मुख प्रकट झाला. त्याने मोठ्या प्रेमाने भर्तरीचे गोड कौतुक केले व प्रधानास उद्देशून म्हणाला, भर्तरी हे माझेच पुत्र आहेत, म्हणून निशंक मनाने यांना आपली कन्या दे. हे लग्न कार्य यशस्वी होईल. त्या प्रसंगी मी आलो तर लोकांना माझा ताप सहन होणार नाही, म्हणून आग्रह करू नकोस. मी विक्रमपिता सुरोचन गंधर्वास पाठवतो, देवतांनाही पाठवतो. ते विवाह प्रसंग पुष्पवृष्टी करतील, त्यामुळे लोकांच्या मनातही कुशंका राहणार नाही. ते ऐकून त्याला अत्यानंद झाला. त्याचा सर्व संशय गेला. त्याने सूर्यदेवास नमस्कार केला आणि मोठ्या उत्साहाने लग्नाच्या तयारीला लागला. पिंगला व भर्तरी यांचा विवाह मोठ्या थाटात पार पडला. मंगलाष्टके होऊन ब्राह्मणांनी टाळ्या वाजवताच स्वर्गस्थ देवांनी पुष्पवृष्टी करून वधूवरांना आशीर्वाद दिला. तो विवाह सोहळा पाच दिवस चालला होता. सुरोचन गंधर्व मनुष्य रूपाने सीमंत पूजनापासून उपस्थित होता. त्याने आपली पत्नी सत्यवती, पुत्र विक्रम व सुष्णा सुमेधावती यांची भेट घेतली. त्यांच्या उपस्थितीने सर्वांनाच मोठा आनंद झाला होता. त्याने प्रधानाच्या भाग्याचे कौतुक करून भर्तरी हे दुर्मिळ नारायणाचा अवतार असल्याचे सांगितले. ते ऐकून तो धन्य झाला. या विवाह सोहळ्यात सुरोचन व सत्यवती यांनीच भर्तरीच्या माता पित्यांचे कर्तव्य पार पाडले. त्या सर्वांच्या सहवासात महिनाभर राहिल्यावर त्याने स्वस्थानी प्रस्थान केले. श्री दत्तप्रभू भर्तरी भेट. दिवसामागून दिवस जात होते. पिंगला व भर्तरी एकमेकांच्या सहवासात आनंदाने कालक्रमण करत होते. पुढे त्यांनी अनेक विवाह केले. त्यांना एकूण बाराशे बायका होत्या, पण पिंगला ही त्यांची पट्टराणी होती. तिच्याशिवाय त्यांना क्षणभरही चैन पडत नसे आणि तिला पाहिले तर दशदिशा प्रकाश वाटत असत. त्यामुळे दरबारात असले की ते वारंवार घरी जाऊन तिला पाहून येत असत. हेच दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास तिच्या सहवासाने त्यांना व्यसन लागले होते असे म्हणता येईल. असो. अशा प्रकारे प्रपंच करण्यात आणि नानाविध सुख भोगण्यात भर्तरीचे अर्धे आयुष्य खर्ची पडले. एके दिवशी ते मृगयेसाठी अरण्यात गेले असताना त्यांना पाहून सूर्याच्या मनात विचार आला, कुठे माझे पुत्र अगस्ती आणि कुठे हे भर्तरी? अगस्तींनी तपश्चर्या करून ईश्वर प्राप्ती करून घेतली. त्यांच्या जन्माचे सार्थक झाले, पण याचे काय? भोगविलासात गुंतून हे आपले कर्तव्य विसरले आहेत. आता काय करावे म्हणजे हे जन्म सार्थकतेच्या पुरुषार्थाकडे वळतील. त्यानंतर पुत्राच्या उन्नतीसाठी तळमळणाऱ्या सूर्याने सौम्य रूप धारण करून श्री गुरु दत्तात्रेयाची भेट घेतली. त्यांनी मनोभावे स्तुती केली व म्हणाले, महाराज, माझे पुत्र भर्तरी द्रुमिल नारायणाचे अवतार असूनही अज्ञानरूपी अंधकारात खितपत पडले आहेत. स्वहितालाही पारखे झाले आहेत. वेळीच सावध केले नाही तर त्यांचे मोठे नुकसान होईल, म्हणून त्यांना वाचवा. तुमच्या कृपेने त्यांच्या जन्माचे कल्याण व्हावे अशी माझी इच्छा आहे. तेव्हा ते म्हणाले, मित्रा, तुला पुत्राची काळजी वाटणे स्वाभाविक आहे, पण चिंता करू नकोस. मी भर्तरींना चिरंजीव करीन, त्यांचे कल्याण करीन, त्यांना उदंड कीर्ती मिळवून देईन आणि जगत कल्याणाचा मार्ग दाखवीन. तू मला आठवण करून दिलीस हे फारच चांगले झाले. आता त्याच्या उद्धारासाठी काय करायचे हे मी पाहतो. त्या अभिवचनाने तो स्वस्थचित्त झाला आणि त्याच्या वंदन वंदन करून आपल्या लोकी गेला. इकडे चित्रातील चैत्रातील रणरणत्या दुपारी शिकारीच्या मागे धावून भरतरी व त्याचे सैन्य अगदी थकून गेले होते. प्रत्येक जण तहानेने कासावीस झाला होता आणि शिकारीचा नाद सोडून पाण्याचा शोध घेत होता. शेवटी त्याचे सैन्य इतके हवालदिल झाले की काही क्षणात अक्षरशः मूर्छा आली, तर काहींनी आपली लघवीच प्राशन केली. तोंडाला कोरड करून व्याकुळ झालेले भरतरीही पाण्याच्या शोधात हिंडत होते. ही त्यांची दैन्यावस्था पाहून दत्तात्रेय त्वरेने त्या ठिकाणी आले. त्यांनी जवळच एक मायावी सरोवर उत्पन्न केले आणि तिथेच एक पर्णकुटी निर्माण करून विश्रांती घेत बसले. काही वेळाने भरतरी तेथे एकटेच तेथे आले व सरोवर पाहून पाणी पिण्यासाठी धावले. तेव्हा श्रीगुरु मोठ्याने ओरडले, म्हणाले, खबरदार, पाण्याला हात लावशील तर. तुम्ही कोण आहात? तुमचे नाव काय? तुमचे आई वडील कोण? गुरु कोण? हे आधी सांगा, अन्यथा पाणी पिताच तुमचे प्राण जातील. त्यावेळी त्यांचा रुद्रावतार पाहून ते गप्पच बसले. मग काकुळतीला येऊन त्यांचे पाय धरले व म्हणाले, महाराज, मी भरतरी सूर्यपुत्र आहे. मी अवंतीचा युवराज असून आजपर्यंत गुरु केलेला नाही. तेव्हा ते संतापले आणि म्हणाले, काय, तुम्ही अजूनही गुरुपदेश घेतला नाही? याचा अर्थ तुम्ही भ्रष्ट आणि अपवित्र आहात. तुमचा जन्म व्यर्थ आहे. तुमच्या स्पर्शाने हे सरोवर आटून जाईल आणि तसे झालेच तर माझा क्रोधाग्नी तुम्हाला ससैन्य भस्म करेल. तेव्हा ते म्हणाले, महाराज, इतके निष्ठुर होऊ नका. तहानेने माझे प्राण कंठाशी आले आहेत. आता तुम्हीच मला अनुग्रह द्या आणि पाणी पाजून माझा जीव वाचवा.
त्यावर श्री गुरु म्हणाले, अरे वा, जीवावर बेतल्यावर तुम्हाला गुरुपदेश हवा. उपदेश असा वाटेवर पडलाय काय? अहो, माझा अनुग्रह प्राप्त व्हावा म्हणून भद्रादी ब्रह्मादी देवही घटी घालतात, येथे तुमची काय कथा? ते म्हणाले, स्वामी, तुमच्यासारखे साधू जगाचे दुःख घालवण्यासाठी आलेले असतात, म्हणून माझ्याविषयी दयाभाव धरून कृपा करा, माझे प्राण वाचवा. श्री गुरु म्हणाले, पण तुमचे पापच इतके आहे की त्याचा निचरा झाल्याशिवाय मी तुम्हाला अनुग्रह देऊ शकत नाही. तुम्ही बारा वर्ष तपश्चर्या करा, मग विचार करेन. ते म्हणाले, बारा वर्ष? पण आता माझा प्राण जातो आहे, त्याचे काय? आता जीव वाचला तरच काही उपयोग. श्री गुरु म्हणाले, त्यावर उपाय आहे. मी पुढे बारा वर्ष तपश्चर्या करेन असा तुम्ही संकल्प करा, म्हणजे त्या संकल्पाने पुण्यवृद्धी होईल, तुम्ही पाणी पिण्यायोग्य होईल. ते म्हणाले, पण ते एकदम कसे शक्य आहे? माझे प्रापंचिक कर्तव्य अजूनही पार पाडलेले नाही. तसेच गृहस्थाला ज्या ऋणातून मुक्त व्हावे व्हायला हवे ती सर्व ऋणे अजूनही तशीच आहेत. म्हणूनच प्रपंच त्याग करून मी संन्यास घेऊ शकत नाही. माझ्याकडून गया श्राद्ध, पुत्रप्राप्ती व त्याचा विवाह एवढी कार्य झाल्याशिवाय मधील पुढील कार्यासाठी मोकळा होऊ शकत नाही. म्हणून मला बारा वर्षाची मुदत द्या. त्यानंतर मात्र मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे करेन. श्री गुरु म्हणाले, ठीक आहे, मग माझ्याबरोबर तसा संकल्प करा. तेव्हा त्यांच्या इच्छेप्रमाणे भर्तरीने हातात वर उदक घेऊन तसा संकल्प करताच त्यांनी आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकावर ठेवून त्यांना मंत्रोपदेश केला. मग स्वतःची ओळख दाखवली. तेव्हा आपल्यासमोर साक्षात दत्तात्रेय महाप्रभू उभे आहेत हे जाणून त्यांचे हृदय भरून आले. त्यांना स्वतःच्या भाग्याचा हेवा वाटला आणि दुसऱ्या क्षणी त्यांनी त्यांच्या पावन चरणांना मिठी मारली. त्यावेळी गुरुदेवांनी आपली माया आवरली आणि ते सरोवरही तृप्त केले. तेव्हा भर्तृहरीने त्यांच्या आर्ततेने धावा केला. त्यांना स्वतःचे व सैन्याचे प्राण वाचवण्याची विनंती केली. तेव्हा त्यांनी भोगावती नदीचे उदक व कामधेनूपासून अन्न अशी व्यवस्था करून त्यांचे सर्वांचे प्राण वाचवले. ही मंडळी तृप्त झाल्यावर भोगावती व कामधेनू आपापल्या स्थानी गेले आणि श्रीगुरूचे स्मरण करत भर्तरीही अवंतिकेकडे निघाले. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.